निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
ही लढाई आहे एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा विरुद्ध सत्तेने मदमस्त झालेले किंवा सत्तेची, तुम्ही जर चाळीस वर्षे काम केलंय तर तुम्हाला गल्लोगल्ली जाऊन लोकांमध्ये मतं मागण्याची काहीच गरज नाहीये. आज तुम्ही फील्डवरती जाऊन बघा, त्यांचे कार्यकर्ते प्रचारात उतरलेले दिसत नाही, त्यांचे कार्यकर्ते घरोघरी जात नाही, जात आहेत ते त्यांचे संघ आणि कारखान्याचे कर्मचारी जात आहेत. मग चाळीस वर्षात तुम्हाला जेव्हा भाऊचे कार्यकर्ते जोडता आले नाही, तुम्ही मुख्यमंत्री पदाचं स्वप्न तर फार लांब राहील.
नमस्कार, मी सहदेव जाधव, आपण पाहत आहात Rajsatta News. Sangamner तालुक्याच्या विधानसभेची जी विधानसभा निवडणूक लागलेली आहे, या निवडणुकीचा आता शेवटचा टप्पा पार पडत आहे. उद्या सायंकाळी ही जी आहे निवडणुकीचा प्रचाराला प्रचार हा समाप्त होणार आहे. यासाठी आपण आता भाजपाचे अल्पसंख्याक सेलचे सदस्य, प्रदेश सदस्य रऊफभाई शेख हे आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आणि आपण त्यांना विचारणार आहोत की हा जो प्रचार आहे हा तुम्ही कशा पद्धतीने केला आणि येणाऱ्या काळात जी संगमनेर विधानसभा नवव्यांदा बाळासाहेब थोरात हे विधानसभेवर जाणार आहेत, हे नवव्यांदा जे आहेत ते विधानसभेची निवडणूक लढवत आहे आणि ते विधानसभेवर जाण्याचा दावा करत आहेत. नवी वेळेस ते आमदार होणार आहेत. एवढं मोठं प्रस्थ असताना या प्रस्थापितांविरोधात आपला उमेदवार जो आहे अमोल खताळ हे खरोखरच तग धरणार आहेत का? अमोल खताळ यांचे खंदे समर्थक असलेले किंवा आपण एक मित्र असलेले रऊफभाई शेख हे आपल्या स्टुडिओ स्टुडिओमध्ये आलेले आहेत आणि आपण त्यांना थेट विचारणार आहोत, काय तुमची युवा रचना होती प्रचाराची आणि कशा पद्धतीने तुम्ही दावा करू शकता की आम्ही बाळासाहेब थोरातांना हरवणार आहोत आणि अमोल खताळ जे आहेत त्यांना आम्ही विधानसभेवर पाठवणार आहोत. तर आपण थेट जाऊया रऊफभाई शेख यांच्याकडे. नमस्कार.
नमस्कार.
रऊफभाई, आपण विजयाचा दावा करत आहात, ज्या पद्धतीने आता प्रचाराची रणधुमाळी जी आहे ती उद्या सायंकाळी संपणार आहे, तर आपला अमोल खताळ आहे तर हे विधानसभेवर जातील का आणि जाणार असेल तर एवढा मोठा तुम्ही अपेक्षा कशी ठेवू शकता?
सर्वात प्रथम दोन हजार चोवीसची जी विधानसभा निवडणूक होत आहे याच्यामध्ये निश्चितच आमच्यासमोर जे सत्ताधारी विद्यमान आमदार आहेत, माजी महसूल मंत्री आहेत, अनेक वेळा ते कॅबिनेटमध्ये मंत्री राहिलेले आहेत आणि चाळीस वर्ष या तालुक्याचं त्यांनी प्रतिनिधित्व निश्चित केलेलं आहे. परंतु या निवडणुकीमध्ये कोणतीही निवडणूक असो, निवडणुकीमध्ये आपण आत्तापर्यंत केलेली कामं लोकांसमोर मांडून भविष्यात तुम्ही मला जर परत संधी दिली तर मी या पुढील पाच वर्षात काय करणार हे सांगणं अपेक्षित आहे. लोकांच्या समस्यावरती, प्रश्नांवरती ती चर्चा व्हायली पाहि व्हायला पाहिजे असं अपेक्षित असताना कुठेही त्याच्यावरती चर्चा न करता त्यांच्या कार्यकर्त्यांकडून वारंवार एकच प्रयत्न होतो की आपल्याला आता साहेबांना मुख्यमंत्री करायचं. कदाचित हे त्यांचं स्वप्न असेल, परंतु ही जी निवडणूक आहे ही जनतेच्या स्वप्नांवरती व्हायला पाहिजे, कारण जनतेचं स्वप्न एकच आहे, त्याच्याच बांधापर्यंत शेतापर्यंत पाणी आलं पाहिजे, त्याच्या घरापर्यंत येण्या जाण्यासाठी गावापर्यंत रस्ता झाला पाहिजे, आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरला पाहिजे. ही जी प्रश्न आहेत याच्यावरती कुठेही चर्चा होत नाही. आठ वेळा आम्हाला संधी दिली तर आम्ही नव्यांदा आम्हाला आता मंत्री झालो, आता मुख्यमंत्री व्हायचं. तुमचं स्वप्न महत्त्वाचं नाही आहे, सर्वसामान्य जनतेला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे मागाशी तुम्ही बोल जे बोलले त्यामध्ये मी सुधारणा करतो की नव्यांदा ते विधानसभेत जात नाहीये, आम्ही त्यांना जाऊ देणार नाहीये, मुख्यमंत्री तर सोडाच, परंतु आता ते आमदार सुद्धा होणार नाही आणि शंभर टक्के विजय हा अमोल खताळ पाटील यांचा होणार आहे.
बेस सांगा मला, बेस बेस काय आहे की तुम्ही अमोल खताळ हे लोक स्वीकारतील असं?
ही जी लढाई आहे एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा विरुद्ध सत्तेने मदमस्त झालेले किंवा सत्तेची ज्यांना आठ वर्ष सलग आठ वेळा जे चाळीस वर्ष सत्तेमध्ये राहिले आणि त्यांनी असं जनतेला गृहीत धरलं की आम्ही जनतेची कामं केली किंवा नाही केली, आम्हाला संधी मिळते, हे आतापर्यंत झालं, कारण याच्यामध्ये तालुक्यातले विरोधक आजपर्यंत कधी एकवटले नाही. परंतु यावेळची निवडणूक निश्चित वेगळी आहे. तालुक्यातले सगळे विरोधक हे जनतेसाठी एकत्र आलेले आहे आणि जनतेमध्ये प्रचंड नाराजी आहे. जनतेला सुद्धा एक चांगला पर्याय मिळालेला आहे. शेतकऱ्याचा मुलगा आमदार का होऊ शकत नाही? त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारची टीका होते. निश्चितच त्यांना पण प्रचाराचा सत्ताधारी जे आहेत आमदार त्यांना प्रचाराचा निश्चित अधिकार आहे, परंतु जर एक शेतकऱ्याचा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा जर निवडणूक लढवत असेल तर त्याला सुद्धा विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व का मिळू नये? आणि संगमनेरचं जे प्रतिनिधित्व आहे हे माननीय माजी मंत्री बी जी खताळ पाटील यांच्याकडनं ते थोरातांकडं अपवादात्मक परिस्थितीमध्ये पंच्याऐंशी साली आलं. यावेळेस पुन्हा हे सत्ता परिवर्तन होणार आणि थोरातांकडनं हे पुन्हा खताळांकडे जाणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
आपला विश्वास आहे, धन्यवाद. परंतु विषय असा आहे की बाळासाहेब थोरात जे आहेत हे मुख्यमंत्री चेहरा हा आता काल तळेगावला जी सभा झाली, शरद पवार यांनी देखील सांगितलं का बाळासाहेब थोरात जे आहेत ते राज्याचं नेतृत्व करण्याच्या लायक आहे. यावर आपलं काय मत?
शरद पवारांनी पवार साहेबांनी काय सांगितलं याच्यापेक्षा महाविकास आघाडीमध्ये असं ठरलंय का हे महत्त्वाचं आहे. आधी त्यांच्यामध्येच समन्वय नाही आणि ज्या पक्षाचे ते नेते नेतृत्व करतात त्या पक्षाचा कुठलाही विधानसभा निवडणूक लढवत असणारा उमेदवार हे सांगत नाहीये का आमचे मुख्यमंत्री हे असणार आहे. कारण मुख्यमंत्री व्हायचं हे तुम्ही स्वतः ठरवून चालत नाही. तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही तुम्ही सोडून एका दुसरी जागा तुम्ही निवडून आणू शकत नाही. लोकसभेला तुमच्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचा उमेदवारचं अस्तित्व राहिलं नाही. विधानसभेचं तुम्ही जर पाहिलं तर बारा जागांमध्ये तुमच्याकडं अवघ्या एक दोन जागा तुम्ही लढवतात. जिल्ह्यामध्ये जर तुमच्यासोबत आमदार सुद्धा नाहीये तर तुम्ही महाराष्ट्रातले इतर आमदार सुद्धा तुमच्याबद्दल बोलत नाहीये, तर तुम्ही मुख्यमंत्री पदाचं स्वप्न हे स्वप्न तुमचं स्वप्नच राहणार आहे, कारण सरकार हे पुन्हा महायुतीचंच येणार आहे.
कालची जी सभा झाली धांदरफळमध्ये बाळासाहेब थोरात यांची, तर बाळासाहेब थोरातांनी म्हटलं की खबऱ्याला उमेदवारी दिली, म्हणजे पुन्हा एकदा त्यांनी खबरा खबऱ्या हा उल्लेख केला आहे. काय याच्यावर काय आपली प्रतिक्रिया?
काय असतं, एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्ता जो काम करत असतो तो निश्चित सर्वसामान्य जी जनता असते त्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करत असतो आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत असतो. याला जर कोणी खबऱ्या म्हणत असेल तर हा सगळ्या काम करणाऱ्या ग्राउंडवरच्या कार्यकर्त्यांचा अपमान आहे. आणि तुम्हाला जर अमोल खताळ हे एकदम तुमच्या तुलनेनं तुम्हाला जर सर्व हलके उमेदवार वाटतायत किंवा तुम्हाला तुमच्या तुलनेचे उमेदवार जर वाटत नाहीये तर तुम्ही त्यांना हिनवण्याचा का प्रयत्न करताय? खरं तर तुम्ही राज्यामध्ये फिरायला पाहिजे होतं. तुम्ही जर चाळीस वर्षे काम केलंय तर तुम्हाला गल्लोगल्ली जाऊन लोकांमध्ये मतं मागण्याची काहीच गरज नाहीये. आज तुम्ही फील्डवरती जाऊन बघा, त्यांचे कार्यकर्ते प्रचारात उतरलेले दिसत नाही, त्यांचे कार्यकर्ते घरोघरी जात नाहीत, जात आहेत ते त्यांचे संघ आणि कारखान्याचे कर्मचारी जात आहेत. मग चाळीस वर्षात तुम्हाला जेव्हा भाऊचे कार्यकर्ते जोडता आले नाही, तुम्ही मुख्यमंत्री पदाचं स्वप्न तर फार लांब राहील.
संगमनेरमध्ये ज्या म्हणजे कालच्या सभेत आपण उल्लेख करूया, धांदरफळच्या सभेचा बाळासाहेब थोरात यांनी टीका करताना असं पण म्हटलं, हा खबऱ्या अशा पद्धतीचा होता की त्यांनी बसस्थानक एवढं सुंदर बसस्थानक आम्ही बांधलं संगमनेर शहरात आणि या बसस्थानकाला जी वाळू आहे त्या वाळूची चौकशी लावली, खडीची चौकशी लावली आणि ह्या सर्व जो त्यांच्यावर आरोप होतोय तो अमोल खताळांवर केलेला आहे त्यांनी, परंतु हा घोटाळा होता म्हणून अमोल खताळ यांनी केलेला असावा, परंतु बाळासाहेब थोरातांना याला उत्तर काय द्याल तुम्ही?
मी पुन्हा तेच सांगतोय की समाजामध्ये काम करत असणारा प्रत्येक कार्यकर्ता हा अन्यायाला किंवा होणाऱ्या गैरप्रकारांना, भ्रष्टाचारांना आळा घालण्याचा प्रयत्न करतो, हा त्याचा प्रामाणिक उद्देश असतो. मग जर तुम्ही अमोल खताळ पाटलांवरती जर ही टीका करत असाल खबऱ्या म्हणून, तर हा सगळ्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा अपमान आहे आणि याचं फळ जे आहे हे तुम्हाला निवडणुकीत निश्चित मिळणार आहे.
उत्तर जे आहे ती खरोखर विखे पाटलांची लाट आहे, तिथे विखे पाटलांचा मोठा गट आहे आणि विशेष म्हणजे निमोणसारखी ग्रामपंचायत असेल, तळेगावसारखी ग्रामपंचायत आहे ती विखे पाटलांकडे आहे. साहजिकच तिथून अमोल खताळ यांना लीड राहू शकतं, परंतु त्यांचा बालेकिल्ला असलेला पठार भाग, इथे आजही पठार भागामध्ये विरोधकांमध्ये मोठी दहशत या लोकांची आहे. मध्यंतरी काही प्रकरणं घडले, या सर्व गोष्टींकडे तुम्ही कसं बघता? यावेळेस लीड देतील असं वाटतं तुम्हाला साकूर पठार भाग?
प्रत्येक निवडणूक आली की समोरच्या विद्यमान आमदार असतील किंवा ते माजी मंत्री किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील, हे सांगतात की आता आम्ही एवढं लीड घेणार, तेवढं लीड घेणार. म्हणजे तुम्ही लीड मोजण्यापेक्षा माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही लोकांचे प्रश्न मोजा. तुमच्या तुम्ही मतदारसंघामध्ये फिरा. आम्ही मी मतदारसंघामध्ये पूर्ण याच्यामध्ये फिरलोय, वाडी वस्तीवरती गेलोय. लोकांच्या या प्रतिक्रिया आहे की आमदार हे मत मागायला सुद्धा येत नाही. म्हणजे तुम्हाला त्या लोकांची मतांची गरज सुद्धा वाटत नाही. तुमच्या कुटुंबातील सदस्य येतात, तुमची मुलगी येते, तुमचे जावई येतात, तुमचा बाचा येतो, तुमचे कार्यकर्ते येतात, पण तुम्ही स्वतः त्या वाडी वस्तीवरती जाऊन ते लोकांचे प्रश्न सुद्धा समजून घेत नाही. म्हणजे इतकं दुर्दैव हे आमच्या मतदारसंघाचं आहे. आणि मी पुन्हा सांगतो की तुम्ही ज्यावेळेस कोणतीही निवडणूक असो, संगमनेर सोडा महाराष्ट्रातली कोणत्याही विधानसभेची निवडणूक असो, तर ही लोकांच्या प्रश्नांवरती व्हायला पाहिजे आणि प्रत्येक उमेदवारानं लोकांमध्ये जाताना मी तुम्ही मला मागील पाच वर्षामध्ये संधी दिली, त्याच्यामध्ये मी ही कामे करू शकलो, परत जर मला संधी दिली तर मी एक्स वाय झेड कामं करेन, ही त्यांनी सांगणं अपेक्षित आहे. परंतु याच्यावरती चर्चा होत नाहीये, हे या मतदारसंघाचं दुर्दैव आहे.
नाही, ठीक आहे, साकूर पठार भागात किंवा संगमनेर तालुक्यात पूर्ण तुम्ही विरोधक जे बोलतायत का विकास झालेला नाही, चाळीस वर्ष आमदारकी भोगूनही विकास झाला नाही, हे तुमचं तुमची जी आहे ती चालू आहे. परंतु विरोधक म्हणून तुम्ही या विकास कामं करून का घेतली नाही किंवा तुम्ही आंदोलन का केली नाही? तुम्ही ते करून घ्यायला पाहिजे. विरोधक म्हणून तुम्ही ठाम उभे राहिले नाही.
पठार भागामध्ये खरं तर महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो पाणी प्रश्न आहे आणि ह्या पठार भागामध्ये ज्यावेळेस मतदारसंघ पुनर्रचना झाली दोन हजार नऊ साली, ही मतदारसंघ पुनर्रचना होत असताना त्याच वेळेस पिंपळगाव खांड धरणाच्या धरणाला आराखड्याला कॅबिनेटमध्ये मंजुरी मिळाली आणि ह्या कॅबिनेटमध्ये ज्यावेळेस त्यांना मंजुरी मिळाली त्यावेळेस त्या कॅबिनेटमध्ये आमचे जे आजचे सत्ताधारी आमदार आहेत, जे या उमेदवारी करतायत काँग्रेस पक्षाकडनं, हे देखील त्यामध्ये सहभागी होते. मग त्यावेळेस मतदारसंघ पुनर्रचना होत असताना आपला पठार भागाचा समावेश त्यांच्याकडे संगमनेरमध्ये होत होता, तर ही गावे आपल्या या धरणाच्या आराखड्यामध्ये समाविष्ट आहे किंवा नाही याची काळजी त्यांनी का घेतली नाही? तुम्ही त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये उपस्थित असतात, धरणाचा आराखडा त्याच्यामध्ये मंजूर होतो, हे तुम्हाला माहीत नव्हतं का? खरं तर विरोधक म्हणून निश्चित तुम्ही म्हणाल, पण आम्ही त्याच्यामध्ये गाफील राहिलो, कारण आम्हाला असंच आश्वासन सतत त्यावेळेस मिळत होतं की
आणि मग त्यांचा म्हणण्याचाच उद्देश हा आहे की विरोधक जो आहे तो निवडणुका आल्यानंतर जागा होतो.
असं नाहीये. ज्यावेळेस धरणाची मंजुरी दोन हजार नऊला मिळाली, त्याची पायाभरणी दोन हजार तेरा साली झाली आणि दोन हजार पंधरा सोळा साली हा प्रश्न ज्यावेळेस समोर आला की आम्हाला रोटेशन का मिळत नाही, त्यावेळेस हे उघडकीस आलं कागदपत्रांवरून किंवा त्याच्यामध्ये पाठपुरावा केल्यानंतर की या धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये साकूर भागाचा समावेश नाहीये. आणि त्यानंतर जे आंदोलन झालं, आपण माहिती घ्या, आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही सर्वपक्षीय आंदोलन केलं, त्याच्यामध्ये मी देखील सहभागी होतो. जिल्हाधिकारी कार्यालयावरती सकाळपासून तर रात्रीपर्यंत आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्या ठिकाणी रोटेशनची मागणी करण्याचा सगळ्या जनतेने त्या ठिकाणी तो रेटा लावला. त्या आंदोलनाला आजचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते आंदोलनाला सुद्धा ते उपस्थित राहिले नाही. जनतेच्या प्रश्नांवरती खांद्याला खांदा लावून त्यांनी लढायला पाहिजे होतं, तुम्ही स्वतः त्या आंदोलनाला उपस्थित राहिले नाही, त्यामुळे तुम्हाला हा प्रश्न आम्हाला विचारायचा अधिकार नाही.